हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना.
श्याम तोरे बिन चैन न आए, श्याम तोरे चैन न आए, जिया तड़पाए. श्याम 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 श्याम. बंसी धुन सुनी रे मैं तो हो गई बावरी, श्याम तेरे बंसी की धुन सुनी रे मैं तो हो गई बावरी. श्याम तू तो मोरा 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 मोरा.
हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
प्रसारक मंडळाचे आपले संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री चंदूकाकाजी जगताप यांच्या पुण्यस्मरणानंतर सर्व शाळेच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने प्रथमतः त्यांना अभिवादन करते. काकांचा जन्म सासवड येथे 11 जून 1948 साली गौबाई व निवृत्ती यांच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात झाला. घरची आर्थिक स्थिती हालाकीची होती, पण इच्छा असूनही त्यांना उच्च शिक्षण घेता आले नाही. म्हणून त्यांच्या मनामध्ये एक नेहमी एक खंत राहिली होती की मला शिक्षण घेता नाही आलं, पण पुरंदरवासियांच्या एक छोट्या मुलांना, खेडेगावातील मुलांना शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करीत असताना सहकार्याशिवाय पर्याय नस हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी घरातील सर्व सदस्यांचे सहकार्य घेऊन कुटुंबाची प्रगती केली. प्रथमतः त्यांनी शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसाय उपलब्ध करून दिले व विविध दूध उत्पादक सहकारी संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या दूध उदा प्रतिवारी दिला जात असे. त्यांनी विविध सोसायट्यांचे अध्यक्षपद भूषवले होते. पंचवार्षिक निवडणुकामध्ये बँकांच्या संचालकपदी काकांची निवड झाली होती. त्यांनी अनेक सहकारी संस्थांचे स्थापन केले होते. वैयक्तिक जीवनात, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सहकारी क्षेत्रात काकांनी स्वतःचा ठसा उमटलेला होता, हे काही लोकांनी नाकारू शकत नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बोटावर मोजण्या इतक्याच काही थोर व्यक्ती असतील की ज्यांनी सामाजिक, राजकीय, सहकार, शिक्षण या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला. असेच आमचे आदरणीय श्री चंदूकाका यांचा सहवास आपल्या सर्वांना लाभलेला होता, हे मी स्वतःचे भाग्य म्हणते. Thank you.
दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकी.
वल्लभं रामनारायणं जानकीवल्लभं. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं. केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवे तुझ्याचे अभंग, आम्हा शिकवे तुझ्याचे अभंग.
बसून जमत नसेल, उभं राहून केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. If you want to stand, you can stand, no problem. Just write down as much as you can. Ma'am, play music. Music बच्चे करेंगे.
Turn your papers. Turn paper fast. हाँ, that is better. Turn paper, turn paper fast. Hold your hands, all of you.